नमस्कार मित्रांनो, मी gajananjaybhaye. आजचा हा व्हिडिओ काढण्याचा उद्देश म्हणजे असा आहे की गेले पंचवीस वर्षामध्ये आपल्या गावातील कुठल्याही सरपंचांनी ग्रामपंचायतच्या निवडणुकीच्या आजवर आपल्याला कोणालाही मी गावात काय कामं करणार याचे आश्वासन कोणालाही दिले नाही. पण मी आपल्याला माझ्या गावातील मायबाप जनतेला हे आश्वासन देतो आणि हे आश्वासन पूर्ण करण्याची जिद्द माझ्यामध्ये आहे. पण आपण सर्वांनी जर साथ दिली तर, कारण येणाऱ्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये जर आपण जर मला पांगराडोळे गावचं सरपंच बनवलं तर मी आपल्या गावातील बंजारा समाज, वडर समाज, गोपाल समाज, गावातील डोळे कंपनी, गावातील मायबाप जनता, संपूर्ण मायबाप जनतेसाठी कामं हे मी करणार आहे आणि ही जिद्द माझ्यामध्ये आहे. आणि तुम्हाला कुठले कामं मी करणार हे बी माहिती देतो. आतापर्यंत तुम्हाला कुठल्या सरपंचानं ग्रामपंचायत निवडणूकमध्ये निवडून यायच्या आजवर कोणाही तुम्हाला आश्वासन दिले नसेल, पण मी तुम्हाला आश्वासन देतो माझ्या बंजारी समाजासाठी, वडर समाजाच्या समाजासाठी आणि गोपाळ समाजासाठी यांना मी बाहेरून रस्ता काढून देणार, जाण्यासाठी, घरी जाण्यासाठी बाहेरून रस्ता. आणि लक्षात घ्या, अजून माझ्या गावामध्ये आमच्या वडर समाजाने मंदिर बांधलं नाही. आणि एक माझं तुम्हाला एक सांगणं गरजेचं आहे की माझ्या गावामध्ये काम करता वेळेस कुठलंही काम माझ्याकडून मागं राहिलं तरी चालन, पण मी माझ्या गावातील देवाचे कामं मात्र मागं ठेवणार नाही, हे लक्षात घ्या. कारण माझ्या गावामध्ये वडर समाजाने मंदिर बांधलं नाही आणि बांधल्याच्या नंतर मी त्या मंदिराला सभा मंडप दिल्याशिवाय राहणार नाही. आणि आमच्या गोपाल समाजाच्या श्रीकृष्णाच्या मंदिरात सुद्धा सभा मंडप मी देणारच. आणि तसेच आमच्या गावातील मारुती मंदिरापाशी सभामंडप कसा घ्यायचा, कमान कशी घ्यायची ही माझ्या गावातील संपूर्ण डोळे कंपनीला, माझ्या जवळची मायबाप जनतेला, दोस्त मित्राला विचारून हे कसं बसवायचं, काय बसवायचं ते पण मी करणार. आणि माझ्या गावातील महादेवाच्या मंदिराजवळ आतापर्यंत कोणीही सभामंडप दिला नाही, तो पण सभामंडप आपण देणार आहे. कसं काय करायचं, काय करायचं, हे कामं कुठून आणायचे, काय आणायचे हे मी बराबर माझ्या हिशोबाने मी करू शकतो. पण आपण सर्वांनी मला साथ दिली तर मित्रांनो माझ्या मनात भरपूर भावना आहे. फक्त येणारी ग्रामपंचायत फक्त आपण फक्त बाळगा साथ द्या एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.